सोलापूर बेकायदा बांधकाम प्रकरणी चार नोंदणीकृत अभियंत्यांना अटक. सोलापूर महापालिकेच्या बेकायदा बांधकाम प्रकरणी दोन अधिकाऱ्यांना अटक केल्याचे प्रकरण ताजे असताना आता महापालिकेकडे नोंदणीकृत चार खाजगी अभियंत्यांना पोलिसांनी अटक केली. सादिक शेख, नावेद शेख, मोहसिन शेख, भागवान असे अटक केलेल्या नोंदणीकृत अभियंत्यांची नावे आहेत. गुरुवार दिनांक वीस रोजी सदर बाजार पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. महापालिकेतील बेकायदा बांधकाम प्रकरणी दोन हजार चोवीस मध्ये चार अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला होता. बांधकाम परवाना विभाग प्रमुख नीलकंठ मठपती यांनी गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणात दोन दिवसांपूर्वी सहाय्यक अभियंता जाकीर हुसेन नाईकवाडी आणि श्रीकांत खानापुरे यांना अटक झाली आहे. त्यांच्या चौकशीत महापालिकेतील बांधकाम विभागाकडे नोंदणी असलेल्या अभियंत्यांची नावे पुढे आली आहेत. अनेकांचा बेकायदा बांधकाम प्रकरणात हात. बांधकाम परवाने देण्यासाठी त्यांनी नकाशा, लेआउट, आराखडा तयार करण्यासाठी मदत केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. त्यामुळे या चार जणांना अटक केली आहे. या बेकायदा बांधकाम प्रकरणात अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांचा हात आहे. शंभर मिळकतदारांना अशा प्रकारे बेकायदा परवाने दिल्याचे प्रकरण सध्या न्यायालयात सुरू आहे.